सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने नारी शक्तीचा सन्मान, सावित्रीबाई फुले जयंती साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय व प्रेरणादायी कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान कार्यक्रम संत सेना महाराज मंदिर सभागृहामध्ये सावित्रीबाई फुले महिला मंडळ मेहकरच्या वतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले आणि माता रमाई यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून सर्व महिलांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. भाग्यश्री इंगळे आणि जयश्री इंगळे या दोघी बहिणींनी स्वागत गीताने सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर उल्लेखनीय व प्रेरणादायी कार्य करणाऱ्या महिला सीमा राहुल चाटसे, दुर्गा गजानन इंगळे, छाया संदीप शिंगणे, अन्नपूर्णा रमेश इंगळे, मंगल संतोष कुटे यांचा शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि बुके देऊन सर्व महिलांच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यांच्या जीवनाबद्दल आणि कार्याबद्दल अनुक्रमे संगीता माने, सुनीता कुडके, मनीषा गिऱ्हे आणि शीतल चनखोरे यांनी उपस्थितांना माहिती सांगितली. त्यांच्या या कार्याबद्दल आणि जीवनाबद्दल ऐकून उपस्थित महिलांचे डोळे पाणावले व त्यांना प्रेरणा मिळाली. सन्मान सत्काराला उत्तर देताना सीमा चाटसे आणि प्राध्यापक डॉक्टर मंगल कुटे यांनी आयोजकांचे आभार मानले आणि सावित्रीबाईंच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. उपस्थित सर्व बालिकांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून बालिका दिन साजरा करण्यात आला. कुमारी पलक शिंगणे हिने भाषण करून आणि कुमारी गौरी शिंगणे हिने गीत सादर करून सावित्रीबाईंना अभिवादन केले. तसेच महिलांचा सन्मान करून महिला मुक्ती दिन साजरा करण्यात आला. मनीषा गिरे मॅडम यांनी सावित्रीबाईंचे गीत सादर केले. पाच जानेवारी रोजी प्रकाशित होणाऱ्या सत्यशोधक चित्रपटाचे प्रमोशन व चित्रपट सिनेमागृहात जाऊन पाहण्याचे आवाहन विनोद बोरे यांनी उपस्थितांना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री इंगळे, प्रास्ताविक संगीता माने आणि आभार प्रदर्शन कल्पना शिंगणे यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिजाऊ ब्रिगेड महिला मंडळ मेहकर, माता रमाई महिला मंडळ मेहकर, संत सेना महाराज मंदिर परिसरातील महिला मंडळ, कॉलनीतील सर्व महिला तसेच पुरुष मंडळी यांची उपस्थिती तथा सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सावित्रीबाई फुले महिला मंडळ मेहकरच्या सुनीता नंदकिशोर कुडके, रंजना अमोल मगर, चंद्रकला केशव गिऱ्हे, मनीषा योगेश गिरे, कल्पना राजू शिंगणे, शीतल ज्ञानेश्वर चनखोरे, मीरा गणेश मगर, रेखा अनिलकुमार गाभणे, नीता श्याम इंगळे, संगीता मोहन माने, शारदा देसाई, संगीता गिऱ्हे, सविता अवचार, प्रिया मुदमाळी, राजश्री इरतकर, बेबी वानखेडे तसेच नंदकिशोर कुडके, अमोल मगर, केशव गिरे यांनी परिश्रम घेतले.
आत्मांचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेरले. आसमानचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेरले. जीर्ण रूढींचे पहाड फोडून विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती माई सावित्री माई, तिला ज्योतिबा प्रेमाने साऊ म्हणतात. अशी ती साऊ आजही आम्हाला दीपस्तंभासारखी प्रकाशमान म्हणतात. हम्म, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल. साद दिली पाखरांना रान धुंडाळून सार, साद दिली पाखरांना रान धुंडाळून सार. फड फडले ते पंख झेपावल नव गान, फड फडले ते पंख झेपावल नव गान. साऊ वाघीण आमची तीन फोडली डरकाळी, साऊ वाघीण आमची तीन फोडली डरकाळी. थर थरल्या गच कोऱ्या नभ मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल. मी समोर बोलणार नाही बरं, मी म्हटलं ठीक आहे तुम्ही बोलू नका, मी बोलते. तर आम्ही हिवराश्रमच्या राहणारे आहे. तर छाया संदीप इंगळे, हा छाया संदीप शिंगणे ह्या आम्ही हिवराश्रमला राहणाऱ्या सोबत. आता यांच्या घरची परिस्थिती, यांचे मिस्टर मस्त सुखी कुटुंब, एकदम आपल्यासारखे सगळ्यांचे असे सुखी कुटुंब, आणि यांच्यावर जी वेळ आली ती कोणावर न येवो ही देवाचरणी प्रार्थना. अं, त्यांचे मिस्टर आपल्या एस बसमध्ये कंडक्टर, एस टी डेपोमध्ये कंडक्टर म्हणून नोकरीला होते. तर अशीच ड्युटी करून ते घरी येत होते. तर नांद्रा फाटा सगळ्यांना माहीत असेल, हिवराश्रम ते मधातला. तर त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ते ऑन the spot गेले.
हम्म हम्म.
एवढं दुःख सहन की त्यांच्या पोटामध्ये त्यांचा जो सध्या आता त्यांनी मुलगा आणलेला आहे, त्यांना चौथा महिना त्यांना सुरू होता त्यावेळी.
डोळ्यात पाणी आलं.
बरं, आपण त्यांनी ते दुःखही पेललं, खूप पेललं. आणि म्हणजे काळाचा घाला त्यांच्यावर एवढा, जेमतेम दहावी शिक्षण झालेलं. पुढची परिस्थिती दिसते आपल्याला की आपण आता घर करता सवरता माणूस गेला घरातला म्हणजे आपल्यावर किती मोठं आभाळ कोसळलं. पण त्यातूनही त्यांनी परिस्थितीवर मात केली आणि लेकरांच्या भविष्यासाठी त्यांनी आपल्या मेहकर डेपोमध्ये त्यांना अनुकंपाद्वारे नोकरी मिळाली. आणि कधीही घराबाहेर न पडलेली पडणारी स्त्री आज स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहून ड्युटी करते, म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे.
त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी. आता पुढची गोष्ट तर म्हणजे अशा अंगावर काटा आणणारी आहे. नंतर काही दिवसातच त्यांचे मोठे दीर, ते सुद्धा पोलीसमध्ये होते. ड्युटीवरून म्हणजे त्यांचा बंदोबस्त लागलेला होता, तो बंदोबस्त करून ते घरी येऊ लागले. रात्री समोर वाहन उभं होतं तर ते दिसलं नाही, त्यांचा झाला ऍक्सिडेंट. त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये ते सुद्धा वारले. त्यांच्या मोठ्या जाऊला सुद्धा तीन मुली आणि एक मुलगा. त्या तीन मुली एवढ्या हुशार की त्यातल्या दो तिघीच्या तिघी नौदयाला लागणार होत्या, पण मोठी अशी परिस्थिती आली, मग तिचं अभ्यासातून लक्ष हटलं, त्याच्यामुळे मोठी राहिली. पण त्यानंतरच्या दोन्हीच्या दोन्ही नौदयाला लागल्या. आणखी अंगावर आण-, काटा आणणारी गोष्ट म्हणजे राहिली एकुलती एक बहीण, ती सुद्धा दुर्धर आजाराने वारली. त्या आईचं काळीज कुठे असेल जिला मी आज सोबत आणले, म्हणजे यांच्या सासूबाई.
त्यांना बोलवा.
आई तुम्ही येऊ शकता आई समोर. तर मा-, माझ्या सुनेला मी एवढ्या रात्री पाठवत नाही असं त्या मला म्हणाल्या, पण मी म्हटलं आई मी नेते, आणि आमचे खूप जुने संबंध म्हणजे आमच्या घराला घर.
या ना, या.
ते मी म्हटलं आई मी नेते तुम्हाला. मग मी यांना ते म्हणे तू सोबत असली तर मी पाठवायला काही हरकत नाही. त्या हिला सोडवायला रस्त्यापर्यंत आल्या, म्हणजे मी घेऊन गा-, घरापर्यंत गाडी घेऊन गेली, रस्त्यापर्यंत आल्या. पण त्यांचं यांच्या डोळ्यातलं प्रेम पाहून किंवा खरंच माझ्या सुनेला बरोबर नेते का नाही, मनात भीती नाही, मनात एक भीती आहे ना किंवा ही बरोबर नेते का नाही, कशी आणते. मी म्हटलं आई काळजी नका करू, बसा तुम्ही पण गाडी. त्या जशा होत्या त्यांना सोडवायला आलेल्या तशा मी त्यांना घेऊन आले. म्हटलं तुम्ही खरंच आपल्या महिला जातीचं एवढ्या कर्तृत्व कर्तृत्ववान स्त्रियांचं समोर येऊन कौतुक करणं हे खरंच मला खूप खूप म्हणजे प्रेरित करणार आहे. त्याच्यामुळे मी असं एक नाव सुचवलं की जे सगळ्यांना असं आपल्या आपण थोडंसं जरी काही टेन्शन आलं की आपण म्हणतो मला आज एवढं टेन्शन आलं, मी आज एवढ्या टेन्शनमध्ये आहे. पण आपण अशा का कर्तृत्ववान स्त्रियांकडे पाहिलं की आपलं टेन्शन शून्य आहे. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, आहे ना कम. त्याच्यामुळे आज सगळ्यांनी आपण या कार्यक्रमाला गेल्याचं सार्थक करावं. जशी परिस्थिती आहे तशा परिस्थितीतून उभारून यायचं आणि नेहमी उल्हासित राहून सावित्रीच्या पावलावर पाव ठेवून पाऊल ठेवून चालायचं.
हे माझं बाळ पोटातच होतं चार महिन्याचं.
आणि मला कुडकेताईंचा फोन आला की असं एखादं मला एक म्हणजे नाव सुचवा जे तुमच्या म्हणजे परिचयाचं किंवा ओळखीचं किंवा तुमच्या लक्षात असेल तेव्हा मला सगळ्यात पहिले ह्या समोर आलं. त्याच्यामुळे मला परिचय करून देणं तुम्हाला गरजेचं वाटलं की परिस्थिती कशी असते आणि कशातून महिला ही कशातून समोर येते आणि खरंच सक्षम असते, घराचा आधार असते आणि पुरुषांचा खरा पाठिंबा असतो. त्या महिला खरंच उभारून वर येतात आणि ज्यांना पाठिंबा मिळाला नाही ते एक आशीर्वाद रूपी आधार मानून त्यातूनही समोर येतात. याचं हे एक उदाहरण, जिवंत उदाहरण तुमच्यासमोर मी दाखवेन.
तर ज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मपत्नी माता रमाई यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करते. आज माझ्याकडे छोटासा परिचयाचा एक भाग या कार्यक्रमामध्ये देण्यात आलेला आहे. आता हा परिचय कोणाचा द्यायचा, तर माझं स्फूर्तीस्थान ज्या आहेत, ज्यांच्याकडून मला नेहमी काहीतरी नवं करण्याची, चालत राहण्याची स्फूर्ती मिळते, अशा प्राध्यापिका डॉक्टर मंगलताई कुटे यांचा छोटासा परिचय मी तुम्हाला आज देणार आहे. चिखली भागामध्ये अगदी राजकारणी घराणं म्हणून खेडेकर घराणं प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर पांडुरंगदादा पाटील खेडेकर यांच्या पोटी हे कन्यारत्न जन्माला आलं. दोन भावांची एकुलती एक बहीण आणि प्राध्यापक डॉक्टर संतोष कुटे यांच्या धर्मपत्नी. परंतु एवढीच ओळख न ठेवता आपण स्वतःचंही काहीतरी अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. आणि सरांनी सुद्धा ताईला खूप प्रोत्साहन दिलं की तू इथपर्यंत थांबू नकोस, तू आणखी समोर समोर जात राहा. घरचा राजकारणाचा, समाजकारणाचा वारसा होताच त्यांच्या पाठीमागे, परंतु फक्त अगदी गृहिणी बनून न राहता काहीतरी नवीन करण्याचं कुठेतरी समाजाप्रती आपण देणं आहोत या जाणीवेनं ताईंनी स्वतःच्या सासू सासऱ्यांना सांभाळून तसेच दोन छोट्या मुलांना सांभाळून स्वतःचं शिक्षण एम फिल आणि पी एच डी पूर्ण केलं. त्यानंतर उत्तमचंद बगाडिया कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय रिसोड येथे ताई सिनियर लेक्चरर म्हणून आता सध्या कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा थोडासा परिचय तुम्हाला देणार आहे मी. जे समाज समाजामध्ये म्हणजे राजकारणी घराण्यातून त्या आहेत, परंतु राजकारण हे बाजूला ठेवून अगदी समाजकारण म्हणता येईल असं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून तसेच सावित्रीबाई फुले मंडळाच्या माध्यमातून त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी असतात.
म्हणजे मला असा कधी कधी प्रश्न पडतो की अगदी सात वाजताची रिसोडची गाडी पकडून सात वाजेच्या आत सगळ्यांचं घरच्यांचं सगळं स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी आवरून सात वाजता गाडी पकडून स्वतःचं कॉलेज, सिनियर लेक्चरर, खूप टेन्शन असतं. एवढ्या मोठ्या मोठ्या मुलांना सांभाळायचं, एवढ्या एवढ्या मोठ्या मुलांना स्वतःचं ज्ञान स्वतःच त्यांच्यासमोर ओतायचं, ते पण त्यांना समजेल अशा भाषेत, त्यांच्याकडून अनेक विविध कार्य करून घ्यायचे, कृती करून घ्यायचा उपक्रम त्यांच्याकडून राबवायचे. त्यांच्या स्टेटसमध्ये नेहमी त्यांच्या कॉलेजमध्ये होणारे विविध कार्यक्रम दिसतात. तर प्रश्न पडतो मला, मी आता स्वतः शिक्षिका आहे, परंतु शिक्षिका आणि माझं घर यातच माझी एवढी तारांबळ होते की अनेक वेळा जिजाऊ ब्रिगेडच्या ताई मला बऱ्याच वेळा बोलवतात, ताई या ना कार्यक्रमाला. तर बऱ्याच वेळा माझ्या ताई मी आज ना माझ्या माझ्या मागं हे कार्य मला हे हे करायचंय किंवा माझ्या मागं हे पाहुणे येतात असं. परंतु मंगलताईचा विषय असा आहे की कुठल्याच कार्यक्रमाला त्या नाही म्हणत नाही, प्रत्येक कार्यक्रमाला त्या हजर असतात. बरं, फक्त याच नाही तर समाजामधील कुठं सुख दुःख असो किंवा कोणी आजारी असो त्या घरी सुद्धा प्रत्यक्षात त्यांना त्या नेहमी भेटायला जातात. असं त्यांचं व्यक्तित्व अगदी प्रेरणादायी नेहमी. म्हणजे मला असं वाटतं की कधीतरी म्हणजे ताईसारखं बनावं, परंतु अशी व्यक्ती विरळच असते. त्यांच्या पुढच्या समजा त्यांच्या शैक्षणिक किंवा त्यांच्या आता सध्या सध्या त्या जिथं कार्यरत आहे त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर पहा, लग्ना अगोदर त्यांनी एम ए बी एड हे शिक्षण पूर्ण केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी एम फिल आणि पी एच डी पूर्ण करून संत गाडगे बाबांच्या कार्यावर एम फिल पदवी प्राप्त करून तुकाराम महाराजांच्या कार्यावर पी एच डी सुद्धा त्यांनी मिळवलेली आहे. आजपर्यंत चोवीस शोध निबंध विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जर्न जर्नलमध्ये त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. राष्ट्रीय परिषदेमध्ये वीस शोध निबंध प्रकाशित झालेले आहेत. त्याचबरोबर महिला विषयावरती विविध महाविद्यालयामध्ये व्याख्यान व्याख्यानं सुद्धा त्या देतात. आज आपण त्याच कार्य त्याच कार्यक्रमासाठी एकत्र जमलेलो आहोत की महिलांचं सबलीकरण, महिला कशा सबल झाल्या पाहिजे. या अगोदरचे चार जे आपण पुरस्कार ज्यांना दिलेले आहेत त्यांचं कार्य किंवा त्यांचं स्वतः कोणत्या परिस्थितीमधून त्या सगळ्या महिला उभ्या राहिल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलं. म्हणजे किंबहुना प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू आलेले आहेत. आणि अशाच या ज्या स्त्रिया आहेत त्या आपल्याला नेहमी प्रेरणा देणार देत असतात की खरोखर म्हणजे आपण अगदी खूप काही वेगळं करत नाही, याच्यापेक्षा अनेक सीमा आपल्याला लांघायच्या आहेत अजून. आपलं घर दार, आपले मुलं हे तर आपले आहेत आणि याच्यासाठी आपण नेहमी झटणारच आहोत, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा समाजासाठी सुद्धा आणि समाजाव्यतिरिक्त सगळ्या घटकांसाठी सुद्धा आपल्याला कार्य करायचं आहे. ह्या अशा व्यक्ती आपल्याला हे सतत जाणीव करून देत असतात. त्या त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ अशा परिवर्तनशील विचारांतील विविध व्याख्यानं सुद्धा त्यांनी आतापर्यंत दिलेली आहेत. राष्ट्रीय सेवा योजना शिबिर तसेच महिला बचत गटांना सुद्धा विविध विषयांवर त्या मार्गदर्शन करतात. अशा प्राध्यापिका डॉक्टर मंगल संतोष कुटे यांचा थोडक्यात परिचय मी इथं करून दिलेला आहे. आणि ताई, तुम्ही खरोखर सन्मानास पात्र आहात.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.